नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. नाशिक असेल, अमरावती असेल, लाकूर लातूर असेल, त्याचबरोबर अकोला असेल, वाशिम असेल, जालना असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. वाशिम या ठिकाणी चार हजार आठशे रुपये. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसायला सुरुवात झाली आहे. सरासरी उत्पादन जे काय आहे ते पन्नास ते साठ टक्क्यापेक्षा कमी झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता येत्या राहिलेल्या पिकांना, सोयाबीनला किंवा तुरीला किंवा हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळणार का हे बघणं आता गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. सरकारने पॅकेज जाहीर केलेलं आहे, परंतु या पॅकेजमध्ये जी रक्कम आहे ती अतिशय कमी आहे. हेक्टरी वीस ते तीस हजार रुपये उत्पादन सरकारने दिलेलं आहे. मग या अशा परिस्थितीमध्ये आता पुढील काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे आपल्याला बघणं गरजेचं आहे. सरासरी दर जर बघितला तर चाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपयेपर्यंत आज सर्वाधिक बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव पाहून घेऊया. चला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटची लेटेस्ट अपडेट. अकोला मार्केट तीन हजार तीनशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट वीस रुपये अकोला या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा रेट आहे. पुढील मार्केट आहे हिंगणघाट मार्केट तीन हजार सत्तर क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट दोन रुपये हिंगणघाट या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे पुढील मार्केट अमरावती बारा हजार पन्नास क्विंटल अवकाळी सदतीसशे ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर सदतीस ते त्रेचाळीस रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे पुढील मार्केट कारंजा सात हजार क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट आठ रुपये कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे वाशिम मार्केट पाचशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरातील लेटेस्ट बाजारभावाची अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असा लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला बघूया महत्त्वाचे मार्केट. अहिल्यानगर चार हजार शंभर, त्याचप्रमाणे पुसद चार हजार दोनशे ते तीनशे रुपये, सेलू चार हजार शंभर रुपये, मोर्शी चार हजार शंभर, मुखेड चार हजार शंभर रुपये, सोलापूर चार हजार दोनशे रुपये, अमरावती चार हजार ते चार हजार चारशे रुपये, नागपूर चार हजार शंभर रुपये, हिंगोली चार हजार दोनशे रुपये, यवतमाळ चार हजार तीनशे रुपये, अकोला चार हजार चारशे ते पाचशे रुपये, वाशिम चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत बाजारभाव. हिंगणघाट चार चारशे ते चार सहाशे, हिंगोली खानेगाव नाका चार हजार शंभर, वाशिम अनसिंग चार हजार तीनशे रुपये, चांदूर बाजार चार चारशे रुपये, पिंपळगाव बसवंत अमरुम भेंडाळी चार हजार दोनशे रुपये, तळोदा चार हजार आठशे रुपये.
त्याचप्रमाणे नांदगाव चार हजार रुपये, औरत शहाजानी चार हजार दोनशे ते तीनशे रुपये, पूर्णा चार हजार दोनशे रुपये, सिंदखेड राजा चार दोनशे रुपये, बाबुळगाव चार तीनशे चाळीस रुपये ते चार हजार चारशे रुपये. सरासरी बाजारभाव काटोल चार हजार शंभर, यवतमाळमध्ये चांगला बाजारभाव चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, सोनपेठ चार हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि नवीन नवीन तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कापूस बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.